भाईंदर पश्चिम इथले भाजप आमदार Narendra mehta यांच्या लोटस नवरात्रोत्सवामध्ये काल रात्री दोन गटात वादाची ठिणगी पडली. काही हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी इतर समाज आणि धर्मातील काही तरुणांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा आधार कार्ड तपासण्याचा प्रयत्न केला आणि यावरून दोन गटांमध्ये तीव्र वाद झाला आणि परिस्थिती हाणामारीपर्यंत पोहोचली. घटनेची माहिती मिळताच भाईंदर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केला. दोन्ही गटातील अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र दोन्ही गटाकडून गुन्हा दाखल न झाल्यामुळे सगळ्यांना सोडण्यात आलं.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल मुसलमान खुलेआम खेल रहा है, हिंदुओं को।
मेरी बात सुनो.
मुसलमान आतिफ शेख है.